शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्यासमोर केळीचा अख्खा घड पडला आहे, तर तुम्ही ओळखलंच असेल. याचे कारणं काय आहेत आपण पुढच्या एका मिनिटामध्ये जाणून घेऊया. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा. मी अनंत नळकांडे स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल विदर्भ शेतकरी यामध्ये. मित्रांनो, हा घड आपल्यासमोर पड पडला आहे. मी आता उचलला, हा कुठून पडला आहे दाखवण्यासाठी. या झाडाचा हा घड होता आणि हा तुटून कशामुळे पडला तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला लाईटचा प्रॉब्लेम आला आणि त्यामुळे आपलं पाणी थोडं लेट झालं. आपण डबल लॅटरलसुद्धा टाकलेला आहे, पण लाईट नसल्यामुळे आपल्याला पाणी देऊ शकलो नाही. तर हजार झाडामध्ये एक दोन ठिकाणी हा प्रकार बघायला मिळाला. म्हणजे हजारी झाडांमध्ये दोन तीन हजारमध्ये चार पाच ठिकाणी आपल्याला दोन हजार झाडं आहेत तर त्याच्यामध्ये चार पाच ठिकाणी हा असा प्रकार आढळून आला. आता पाणी जर चालू असतं मित्रांनो तर आपण याला एक काम महत्त्वाने करायचं होतं की आपण याला झिंक बोरॉन आणलेलं आहे. आपण कॅल्शियम तर आधी दिलेलंच आहे. कॅल्शियमने काय केलं की आपलं खोडं मजबूत केलं झाडाचं, त्याच्यामुळे फार मोठ्या हव्यामध्ये आपलं झाड टिकून राहिलं. आणि आता आपल्याला झिंक बोरॉन द्यायचं होतं तर झिंक बोरॉनचे फायदे मित्रांनो काय आहे मी तुम्हाला सांगतो. आता झिंक जर याला दिलं असतं त्या झाडामध्ये पाणी नसतानाही त्याच्यामध्ये सॉफ्ट ते राहिलं असतं, रबरासारखं चिकट तिथे राहिलं असतं आणि तो घड तिथून तु तुटून पडला नसता. आणि त्याच्यानंतर बोरांचे फायदे सांगायचे झाले तर कोणत्याही पिकाला फ्लॉवरिंग स्टेजमध्ये मित्रांनो बोरान खूप आवश्यक असते. आता तुम्ही या झाडाला पाहायला गेलं तर आता गच फळांनी भरलेला आहे. तर आता या झाडाला त्या फळाचं आपल्याला संगोपन कसं करायचं आहे, तर आता हे जे तुम्ही वरची साईज बघत आहे याच्यापासून खालच्या साईज सारखी ठेवायचं काम आपलं बोरान करतो. याच्यावरची ग्रीनरी, त्याच्यानंतरही आपलं फळ ज्या वेळेला मार्केटमध्ये जातो फळाची चव गोड असणं हे मित्रांनो गोळा हे बोरांचं काम आहे. कारण बोरान करतो का याच्यात उच्च कोटीचे हार्मोन्स तयार करतो. त्याच्यानंतर झाडाची शुगर वाढवतो. शुगर वाढली म्हणजे त्याच्यात त्या फळाला तर चव येतच आहे, पण फळाचं वजन पण चांगलं भरत आहे. तर आता आपण या फण्या कशा तोडल्या हा तुम्हाला डाऊट असेल तर आपण फक्त आठ फण्या ठेवल्या आणि बाकीच्या तीन फण्या तोडून घेतल्या. त्यानंतर कमळ तोडून घ्यायचा. एक आपली नवी फणी तोडायची बाकी होती ते पण तोडून घेतली आणि त्याला फक्त एक केळ ठेवणार आहे. त्याच्याखाली आपण एकही त्या मधला दांडा ठेवणार आहे, जेणेकरून बुरशी वगैरे आली तर तेवढ्या एका फुटापर्यंत. आणि हे जे शेवटचं केळ आहे हेच घेऊन घेणार आहे. माहिती चांगली पटली असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.